मक्याचं क्षेत्र जे आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे आणि मक्याची जी काढणी आहे ते आतापर्यंत लेबरनीच केली जाते होती आणि कणसं काढल्यानंतर ती थ्रेसरमधून बाहेर काढली जात होती. त्यामध्ये शेतकऱ्याचा खर्च वाढत होता. परंतु माझ्या पाठीमागं जी मशीन आहे ती कणसं काढण्याची, ती मळण्याची आणि ते जे दाणे सेपरेट करण्याची, एकदम स्वच्छ दाणे तयार करण्याची, जी तयार करून देण्याची ही मशीन आहे. आणि ही जी मशीन आहे ती आहे जालना जिल्ह्यातील लिंबे गावचे सतिष तौर यांची, घनसावंगी तालुका त्यांचा आहे. हे जे शेतकरी आहेत यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांच्याकडे एकूण 25 हार्वेस्टर आहे आणि त्यातले बहुतांश हे मल्टीक्रॉप हार्वेस्टर आहेत, म्हणजे त्यातून अनेक पिकाची हार्वेस्टिंग आणि मळणी, काढणी आणि मळणी होते. परंतु एक स्पेशल मशीन त्यांच्याकडे एक अशी आहे की ती फक्त मक्याची काढणी आणि मळणी करते. त्या मशीनवर तेवढं काम चांगलं होत नाही. तर ही मशीन कसं काम करते आणि ती मशीन त्यांनी का आणली याची माहिती आपण त्याच्याकडून घेणार. माझ्या बाजूला सतिष तौर आहेत. काय तुमचं वय आणि शिक्षण काय?
सर, माझं वय आता 42 आहे आणि मी 12वीपर्यंत शिकलो.
हां,
मला त्याच्या पुढं काही शिकता नाही आलं.
बर. तर तुमच्याकडे एकूण 25 हार्वेस्टर आहेत.
हो.
त्यापैकी एक वेगळं हार्वेस्टर आहे, ते मका काढण्याचं आहे. हे मका काढण्याचं हार्वेस्टर तुम्ही का आणलं आणि कधी आणलं?
हे 2020 साली मक्याचं आपण पहिलं मशीन घेतलं.
हां
तर कारण याच्यामध्ये एक स्पेशल आहे की जसं मक्याचं दिवसेंदिवस ॲव्हरेज वाढत आहे, 50 क्विंटल, 60 क्विंटल. काही शेतकरी म्हणजे शास्त्रज्ञ असं सांगतायत की एक एकरामध्ये 100 क्विंटल सुद्धा मक्का निघू शकते.
हां,
तर मग आम्ही त्याचा विचार केला की आपल्या ह्या मशीननं तेवढं काम व्यवस्थित होत नाही.
म्हणजे मल्टीक्रॉप थ्रेशर.
हां, मल्टीक्रॉप याच्यामधून माल त्याच्यामधून ते कणसं वगैरे खाली पडतात, ते काम व्यवस्थित होत नाही.
हां,
तर मग आम्ही विचार केला, कंपनीकडे मागणी केली, तर कंपनीने हे मशीन आम्हाला 2020ला दिलं.
काय किंमत आहे याची?
याची किंमत 35 लाख रुपये आहे.
35 लाख रुपये. आणि
हो, हे क्लास कंपनीचं मशीन आहे.
आता मला सांगा, ही जी मका तुमची काढणी आणि त्याची मळणी करणे हे दोन्ही कामं करते,
हां, तर दोन्ही कामं करून हे ट्रॉलीत टाकून देतं, म्हणजे शेतकऱ्याला काहीच करावं लागत नाही.
मग त्याचे जे भुसा वगैरे?
ते सगळं जमिनीवर कुट्टी केली जाते, जे पडतं ते त्याच्यातून फक्त चारा मिळणार नाही.
हां हां हां
पण मी तुम्हाला खात्री देऊ शकतो सर की ज्यांनी हे मकानं हार्वेस्टिंग केलं मशीननं आणि पाठीमागं जर त्याला मल्चर म्हणून एक ट्रॅक्टरला इक्विपमेंट येतं, ते जर आपण फिरवलं आणि 3 वर्ष जर हार्वेस्टिंग केलं तर आपण जर सेंद्रिय कर्ब मोडला त्याचा मोजला जमिनीचा, तर मी तुम्हाला खात्री देतो की 2% तरी वाढेल.
हां, येतं येतं. हां, म्हणजे तो जे कुट्टी पडते जमिनीवरली त्याचं खत बनतंय, बनतंय, बरोबर.
हां, खत बनायला पाहिजे. हां, तर शेतकरी काय करतात, काडी लावून टाकतात. तर माझं सगळ्या मका उत्पादक शेतकऱ्यांना सल्ला असेल किंवा सजेशन असेल की आपण जे हार्वेस्टरनं जी पडलेली कुट्टी आहे ती न पेटवता त्याचं मल्चर वापर करून त्याला जमिनीमध्ये कडा, सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढेल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये दरवर्षी 2 क्विंटल 4 क्विंटल मक्याचा वाढीव उत्पादन 100% भेटेल.
हां, हं. आता हे जर भाडं क्विंटलवर राहतं काय एकरवर राहतं
नाही, आम्ही हे एकरवर काढतो.
साधारणतः?
4000 रुपये एकरनं हे मशीन चालतं.
हां.
म्हणजे मागच्या काळात आम्ही बघितलं कुठं 5000 बी होतं, 5500, पण आम्ही एक इक्वल रेट म्हणून शेतकऱ्यांना बी परवडावं अशा पद्धतीने आम्ही 4000 रुपये रेट ठरवलेला आहे.
हां. हां.
आणि हे 2020 ला घेतलं.
कधी घेतलं मशीन हे? मग किती एकर केलं असतात आता पण तुम्ही? शेतकऱ्याचा अनुभव काय आहे?
नाही, आम्ही जितक्या बी ठिकाणी काम केलं असा एकही शेतकरी म्हणला नाही की ह्या मशीननं काम चांगलं झालं नाही.
हां.
आम्ही पहिला प्लॉट काढला, ज्या गावामध्ये 4 मशीन होत्या ते मशीन व्यवस्थित काम करीत नव्हतं, पण आमचं मशीन बघितल्यानंतर ते लोकांना काम पटलं.
हं. हं.
आणि आमच्या मशीनचं एक वैशिष्ट्य आहे, आमच्या मशीनच्या मालाला 200 रुपये भाव जास्त लागतो मार्केटमध्ये, कारण याच्यामध्ये माल फुटत नाही आणि त्याच्यामध्ये ते असं ते काडी कचरा असं काहीच येत नाही, एकदम साफ माल येतो.
कारण काय? हां. हां. बर.
त्यामुळे त्याची चाळणी करावं लागत नाही आणि माल न फुटल्यामुळे त्याला कीड लागत नाही लवकर.
हां. बर.
त्यामुळे व्यापारी शेतकऱ्याला 200 रुपये पर्यंत भाव शिल्लक देतात.
शिल्लक भाव.
हो, म्हणजे आम्ही आमचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
बर. हां.
आमच्या मशीननं 4000 रुपये एकरनं काढलं, त्याला 40 क्विंटल मका झाली, 200 रुपये भाव शिल्लक भेटला, ते म्हणजे माझाच उलट 4000 फायदा झाला.
हं. बर.
दुसऱ्या मशीन ज्यांनी काढलं त्याला 200 रुपये भाव कमी मिळाला, त्याचा 8000 पण.
म्हणजे दुसरी मशीन म्हणजे कोणती ती?
ते मोठमोठे पंजाबच्या मशीन येतात ना, अदर स्ट्रॉ वॉकर टेक्नॉलॉजी असते त्याच्यामध्ये, त्या मशीनमधून माला हा दाणा फुटतो.
हां. हां, हां. मग त्याच्यामध्ये दाणा खराब होतो का थोडा? फुटतो.
हा, मक्याचं काय वैशिष्ट्य असतं, जो दाण्याचा जो टोक त्या बिट्टीमध्ये असतो तो फुटला नाही पाहिजे, म्हणजे तिकून किडीचा शिरकाव होतो.
त्याच्यामुळे. हां. हां. हां, हां. बरं, बरं, बरं.
हा, मग मका टिकत नाही आणि मका ती जर कीड लागली तर मग पुढं प्रोसेसिंग मध्ये थोडंसं जिथं फीड बनायचंय तिथं मग त्याला किडा वगैरे लागल्यावर त्याची क्वालिटी तयार होत नाही.
हां. आता जी मका लोक काय करतात, मका वाळल्यानंतर लोक कणसं असे जमिनीवर टाकतात, वाळू देतात, ढीग करतात आणि सवडीनुसार मग ते थ्रेसरमधून काढतात आणि त्यानंतर मग ते साठवतात किंवा विकतात. ही कॉमन प्रक्रिया आहे.
हो, हो.
तर या प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांना एकरी किती खर्च येत असेल?
हे सगळं जर करायचं म्हणलं तर शेतकऱ्याला 8,500 ते 9,000 रुपये खर्च येतो.
बर.
कारण लेबर लागतं त्याला, पहिल्यांदा ते खुडवायचं, नंतर मग ते मक्याचे धाटं कापायचे, त्याच्या पेंड्या बांधायच्या आणि हे सगळे कणसं गोळा करून आणून थ्रेशरमधून काढून घ्यायचे, तर त्याला 8,000 ते 10,000 लागतात आणि वेळही लागतो.
हां. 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 हां.
8 दिवसाचा मिनिमम त्याला कालावधी जातो.
बर.
पण आमचं मशीन एकदा सुरू झालं की दिवसभरामध्ये 10 एकर काढून ट्रॉलीत टाकून देतं.
हां. बर.
म्हणजे एवढा मक्का भरायचं सुद्धा काम नाही त्यांना शेतकऱ्याला.
बर.
आता ते 3 वेळेस उचला, वर टाका, ते लेबर त्याच्यात खूप परेशान.
हां.
आणि मी तर असं म्हणेल की जिथं लेबर टंचाई म्हणतात, आपण शेतकरी म्हणतात की लेबर मिळत नाही, पण असे जर यंत्र शेतीमध्ये शेतकऱ्यांनी वापरले तर मला नाही वाटत लेबर टंचाईची काही समस्या आपल्याला जाणवेल म्हणून.
बर. हं. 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 शेतकरी काय म्हणतात की मशीन फार हेवी आहे, जमीन खराब होईल, किती वजन किती असेल याचं?
आपल्या मशीनचं वजन हे 44 क्विंटल आहे. म्हणजे सगळ्यात मिनी हार्वेस्टर आहे. याचं वजन खूप कमी आहे, म्हणजे ओल्या जमिनीत बी काही असं नुकसान होत नाही.
हां, बरं. आणि ते पंजाबची वगैरे जमिनी, पंजाबच्या मशीनरी
ते जे पंजाबचे मशीन जे येतात त्याचं साधारणतः एक 10 टन लोड आहे.
10 टन.
हां, म्हणजे 10 ते 12 टन.
आणि बरं,
आपला अर्धाच कमी आहे त्याच्यापेक्षा.
आता यांत्रिकरणाची योजना पण गव्हर्नमेंट राबवत आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे ती. तर त्याला स्कीममध्ये आहे काही?
हो.
आहे. किती टक्के अनुदान आहे?
त्याच्यामध्ये 8 लाख रुपये सबसिडी मिळते.
8 लाख रुपये, साधारणतः किमतीच्या 40%.
हो. हो.
हां, 8 लाखापर्यंत मिळते.
हो.
मग त्या स्कीममधून पण लोक घेतात का?
हां, घेतील लोक.
शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारची जर हार्वेस्टर तुम्हाला घ्यायचं असेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे महाडीबीटी जी पोर्टल आहे त्याच्यावर जर आपण ऑनलाईन अर्ज केले आणि तुम्हाला लॉटरी लागल्यानंतर, लॉटरीमध्ये तुमचा नंबर आल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमती मिळते आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्ही ते मशीन खरेदी करू शकता. आणि खरेदी केल्यानंतर ते तपासणी झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे गव्हर्नमेंट सबसिडीची जी अमाऊंट आहे, अनुदानाची जी अमाऊंट आहे ती जमा करत असते. ज्या काळामध्ये शेतकऱ्यांचं, तरुणांचं या व्यवसायाकडे लक्ष नव्हतं, म्हणजे हा धंदा करावा तर फक्त पंजाबी लोकांनी किंवा हरियाणवी लोकांनीच करावा असं होतं, त्यावेळेस म्हणजे 2008-9च्या पिरियडमध्ये यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे त्या काळामध्ये, आणि आज एक चांगले उद्योजक या भागामधले बनलेले आहेत. तर असाच उद्योजक बनण्याचा नवीन तरुणांनी प्रयत्न करावा. धन्यवाद.